दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी श्री कुणाल गुलाबराव भे यांनी पोलीस ठाण्यात दिली की व एकूण नव्वद उमेदवारांना आरोपी कविता प्रशांत भदाने वैभव वा, विजय पोळ यांनी धुळे येथे आरोग्य खात्यांतर्गत मध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून असे नव्वद उमेदवारांकडून जवळजवळ एक करोड चाळीस लाख रुपये घेऊन त्यांची फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल होता सदरचा गुन्हा हा गंभीर स्वरूपाचा असल्याने मान्य सी पी सर श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले की सदरच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी तात्काळ अटक करावे व गुन्ह्याचा तपास पुढे चालू ठेवा त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार यांनी आरोपिताची माहिती काढली असता यामधील आरोपी वैभव विजयपूर हा रायगड जिल्ह्यामध्ये असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती तात्काळ आम्ही माननीय डी सी पी क्राईम श्री बचाव सर मान्य झोनवन श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य श्री ई सी पी क्राईम मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे आमचे सह पुरी समाजदार विजय श्रोवंशी प्रदीप ठाकरे गणेश भागवत अक्षय गांगुडे राजेश राठोड कल्पेश जाधव असे पथक तात्काळ श्रीवर्धन जिल्हा रायगड येथे रवाना झाले दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी श्रीवर्धन येथील समुद्र किनाऱ्याच्या जवळपास आरोपी राहत असल्याची माहिती होती त्यानुसार रात्रभर तेथील रिसॉर्ट हॉटेल्स आणि होमस्टे वगैरे चेक केले असता आरोपी हा कुठे मिळून आला परंतु आरोपी हा इनोवा क्रिस्टा गाडी वाहन वापरतो या एका धाग्यावर सदर भागातील इनोवा क्रिस्टा गाड्या शोधून एका ठिकाणी नवमी रिसॉर्ट या ठिकाणी इनोवा क्रिस्टी क्रिस्टा गाडी मिळून आली त्यानुसार सदर रिसॉर्टला चारी बाजूने घेराव घालून रिसॉर्ट चेक केला असता त्या ठिकाणी आरोपी नामे वैभव विजय पुळ वय एकोणपन्नास वर्ष राहणार अलिबाग रायगड हा मिळून आला एक मोबाइल विवो कंपनीचा मोबाइल आणि एक इनोवा क्रिस्टा असा एकूण बावीस लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून त्यांना नाशिक येते आणून पुढील तपासकामी सरकारद्वारा पोलिस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे